क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एका शब्दावर विश्वास ठेवायचा, त्याचं नाव आहे अनिश्चितता.
अच्छा, या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एक्कावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी दिला. संस्थापक अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ साखरे, सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे, दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं एक्कावन्न हजार रुपयाचा धनादेश दिला जातोय. साखरे साहेब, आपला मनापासून धन्यवाद. डीजे वाले बच्चे, खेळ आहे अनिश्चिततेचा आणि मोठेपणा आहे आबांचा आणि म्हणूनच खेळ आहे या.